लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत तर आता कला अद्वैतची ॲनिव्हर्सरी जवळ आलेली असते आणि सर्व चांदेकरांनी मिळून त्यांची ॲनिव्हर्सरी खूप धूमधडक्यात साजरी केलेली असते आणि आता ॲनिव्हर्सरीला कलाने अद्वेतला खूप मोठं सरप्राईज दिलेलं असतं परंतु आता आनंदामागे एक खूप मोठं दुःख आलेलं असतं अद्वेतने कलाकडून डिवोर्स घेतलेला असतो तर आता कला अद्वेत त्यांची ऍनिव्हर्सरी कशी साजरी करणार व ते दोघे जण डिवोर्स घेणार का हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तर इकडे मालिकेमध्ये चांदेकरांसाठी खूप असा आनंदाचा क्षण असतो तो, तो क्षण म्हणजे कला अद्वेदची ऍनिव्हर्सरी असते आणि आता कला अद्वेत अनिव्हर्सरीचा केक कापत असतात केक कापत असताना तो चाकू अद्वेदच्या बोटाला लागतो तेव्हा कला लगेचच गडबडते आणि म्हणते अद्वैत तू ठीक आहेस ना तुला काही झालं तरी नाही ना तेव्हा अद्वैत म्हणतो हो कला मी ठीक आहे तू जास्त काळजी करू नकोस कलाने अद्वैतचा हात धरलेला असतो तेव्हा अद्वैत म्हणतो मला तुझ्याकडं बघून असं वाटतंय की तू आता माझा हात आयुष्यभर सोडणार नाही तेव्हा कला म्हणते हो अद्वैत मी तुझा हा हात आयुष्यभर काय मरेपर्यंत सोडणार नाही कला अद्वैतचं प्रेम पाहून सर्व चांदेकरांना खूप छान वाटत असत तेव्हा सोह म्हणतो कलावही तू अद्वैत लाईन म्हटलीस यालाच खरं प्रेम म्हणतात तुमच्या जोडीला नजर लागायला नको त्यानंतर कला लगेच औषध गोळ्यांचा बॉक्स घेते आणि त्यामधील कापसाने अद्वेच रक्त पुसते इतक्यातच तिथे काजू येते तेव्हा काजू अद्वेतला पाहून म्हणते की हे तुम्हाला काय लागलंय तेव्हा अद्वैत म्हणतो हे काही नाही मला फक्त थोडंसं लागलं आहे तेव्हा कला विचारते अगं काजू तू इथे कशी काय तेव्हा काजू म्हणते कला ताई आज तुमच्या दोघांची ॲनिव्हर्सरी आहे ना म्हणूनच मी तुम्हाला विश करण्यासाठी इथे आली आहे तेव्हा प्रदीप म्हणतो कला मी तुझ्या आई वडिलांना सुद्धा बोलवलं होतं परंतु ते येऊ शकले नाहीत आणि मग त्यांनी इथे काजूला पाठवलं तर तिथे कला अद्वेच्या बोटाला पट्टी बांधत असते अद्वेच्या बोटातून रक्त वाहत असत तर तिथे अद्वैत म्हणत असतो की कलाने आज माझ्यासाठी खूप काही केलं आहे माझ्यासाठी इतकं मोठं सरप्राईज प्लॅनिंग केलं म्हणूनच मी कलासाठी सुद्धा एक मोठं सरप्राईज प्लॅनिंग केलं आहे तेव्हा सोह म्हणतो अद्वैत दादा आम्हाला सांग ना ते कोणतं सरप्राईज जेव्हा अद्वैत म्हणतो ते, ते सरप्राईज फक्त कलासाठीच आहे आणि ते मी तुम्हाला नंतर सांगेन सरप्राईज मी प्लॅन केलं आहे आणि आता कला तू मला वचन दे की मी तुला सरप्राईज दाखवेपर्यंत तू मला एकही प्रश्न विचारायचा नाहीस तिथे कला खूप विचार करत असते तेव्हा प्रदीप म्हणतो कला तू इतका विचार का करत आहेस अद्वैतला वचन देऊन टाक त्यामध्ये काय मोठं आहे तेव्हा कला म्हणते बर ठीक आहे मी अद्वैतला काही प्रश्न विचारणार नाही हे माझं वचन आहे तर आता अद्वैत आणि कला ते सरप्राईज पाहण्यासाठी चाललेले असतात तेव्हा कला म्हणते अद्वैत मी तुला विचारू शकते का की आपण कुठे चाललो हो। आहोत तेव्हा अद्वैत म्हणतो कला तू मला वचन दिलं आहे तुम्हाला काही प्रश्न विचारायचे नाहीत परंतु जर तुला तुझं वचन तोडायचं असेल तर तू मला प्रश्न विचारू शकतेस तेव्हा कला म्हणते नाही अद्वैत ठीक आहे चल आता आपण जाऊयात तर कारमधून जाताना कला विचार करत असते की अद्वैत आता मला असं कोणतं मोठं सरप्राईज देणार आहे अद्वैतच्या डोक्यामध्ये नेमकं काय चाललं आहे त्यानंतर अद्वैत खिशातून एक पट्टी काढतो तेव्हा कला म्हणते अरे अद्वैत हे काय आहे तेव्हा अद्वैत म्हणतो मला असं वाटतंय माझं सरप्राईज हे सरप्राईज राहावं म्हणूनच ही पट्टी मी तुझ्या डोळ्यांवरती बांधणार आहे तर तिथे अद्वैत कलाला कोणतं गिफ्ट देणार आहे कोणतं सरप्राईज देणार आहे हे कलाच्या लक्षातच येत नसतं कला खूप विचार करत असते तर इकडे राहुल आणि नैनाच्या जीवनामध्ये खूप मोठा घोळ झालेला असतो आणि आता त्यांच्या भांडणांमुळे त्या दोघांनी डिवोर्स घेतलेला असतो राहुलला फक्त नैनापासून वेगळं होण्यासाठी चान्स हवा असतो आणि आता राहुलने तो चान्स शोधून नैनाकडून डिवोर्स घेतलेला असतो आणि आता नैना चांदेकरांचं घर सोडून जाणार असते आणि ती खूप चिडचिड करत असते तिला चांदेकरांचं एवढं मोठं घर सोडून जाऊ वाटत नसतं ती स्वतःशीच म्हणत असते की हे पण माझंच घर आहे ना येथील आयुष्य किती मजेदार आणि आरामदायक आहे इथे काहीही काम करावं लागत नाही लगेचच मागेल ती वस्तू मला लगेचच भेटते आणि आता मला हे सर्व काही सोडून जावं लागते आणि आता मला आईने तिकडे बोलून घेतलं आहे इथे खूप सारे नोकर आहेत त्यामुळे मला काहीही करावं लागत नाही आणि आता तिकडे गेल्यावरती मला सारखं काम असतं नाही ना आता तू तिकडेच जायचं नाही आहे इतक्यातच नैनाला संगीताचा फोन येतो तेव्हा नैना म्हणते मॉम आताही मॉम पण ना तेव्हा संगीता म्हणते नैना तुझी पॅकिंग झाली का तू कधी येणार आहेस राहुलने आता तुला डिवोर्स दिला आहे मी तुला घेऊन जाण्यासाठी स्वत येणार आहे तेव्हा नैना म्हणते कधीच नाही असं म्हणून ती रागाने फोन ठेवून देते तर ती ते नाही स्वतःशीच म्हणत असते की आता मी हे स्वर्गासारखं घर सोडून त्या तिकडे नरकामध्ये जाऊ का किती मुश्किलीने मी राहुल सोबत लग्न करून इथे आले आहे परंतु आता मला आणखीन तिकडेच जावं लागतंय मला आता काही ना काही असं करावं लागेल की हे सर्वजण त्यांचा निर्णय बदलण्यासाठी मजबूर होतील परंतु काय करावं ते मला सुचतच नाहीये परंतु मला जे काही करायचं आहे ते काही आतच करायला हवं नाहीतर या घराचे दरवाजे माझ्यासाठी कायमचेच बंद होतील तर आता कला अद्वैत्यांच्या ठिकाणी पोहोचतात अद्वैत हा कलाला कारमधून बा बाहेर येण्यासाठी सांगतो कलाच्या डोळ्याला पट्टी बांधलेली असते आणि त्यामुळे अद्वैत कलाच्या हाताला धरून कलाला घेऊन जात असतो तर आता अद्वैत कलाला तिच्या डोळ्यावरील पट्टी काढण्यासाठी सांगतो कला डोळे उघडून पाहते तर काय तिच्या डोळ्यांसमोर कोर्ट असतो तो कोर्ट पाहून कला अद्वैतकडे पाहतच राहते तेव्हा कला अद्वैतला विचारते अरे अद्वैत आपण इथे कशासाठी आलो आहोत तेव्हा अद्वैत म्हणतो तू आता मला काहीही विचारू नकोस कला खूप घाबरलेली असते कला म्हणते अरे अद्वैत तू प्लीज सांग ना हे कसलं सरप्राईज आहे त्यानंतर अद्वैत कलाला घेऊन कोर्टमध्ये जातो आणि त्या वकिलांकडे म्हणतो की हिचं नाव काला कला आहे आणि ती माझी बायको आहे आणि कला हे आपले वकील आहेत तेव्हा अद्वैत त्या वकिलांना म्हणतो आपले पेपर तयार आहेत ना तेव्हा ते वकील म्हणतात हो मी सगळे पेपर नीट तयार केले आहेत तुमचा डिवोर्स नक्की होईल तुम्ही बसून घ्या ना त्यानंतर अद्वैत तिथे त्या डिवोर्सच्या पेपरवरती साईन करतो परंतु तिथे कला खूप रडत असते तेव्हा अद्वैत म्हणतो कला तुला काय झालं त्यानंतर अद्वैत म्हणतो वकील साहेब तुम्ही जरा बाहेर जाता का मला कलाशी खूप महत्वाचं बोलायचं आहे तिला समजवून सांगायचं आहे तेव्हा ते वकील बाहेर निघून जातात अद्वैत कलाला म्हणत असतो की कला मी तुझी इच्छा पूर्ण करत आहे तुला सुद्धा माझ्यापासून वेगळं व्हायचं होतं ना आपलं लग्न जबरदस्तीने झालं आहे आणि तू आता हे नाटक बंद कर आणि पेपर्सवरती साईन कर कला रागाने तो पेन घेते आणि खाली टाकून देते आणि कला म्हणते की अरे अद्वैत मला डिवोर्स नाही पाहिजे मला तुझी साथ पाहिजे माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि अद्वेत आत्ता तू असं का करत आहेस तेव्हा अद्वैत म्हणतो कला आता तमाशा खूप झाला तुझी ॲक्टिंग बस झाली तू आता तुझे डोळेपूस आणि या पेपर्सवरती साईन कर तर आता कला त्या डिवोर्स पेपरवरती साईन करणार का आणि त्यांनी डोर्स घेतल्यावरती ते परत आणखी एकत्र येणार का हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा